नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आपला कृषी मित्र प्राध्यापक बाबासाहेब विठ्ठल गायकवाड माझ्या शेतीशास्त्र या युट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो आणि कृषी मित्रांनो, आंब्यामध्ये कलम केल्यानंतरचा जो सक्सेस रेट आहे तो वाढण्यासाठी अनेक गोष्टी कारणीभूत आहे. मग त्यातली पहिली जी गोष्ट आहे ती जो आपण रूटस्टॉक निवडतो की ज्या खुंटावरती, ज्या गावरान खुंटावरती आपल्याला कलम बांधणी करायची तो निरोगी असणं गरजेचं आहे आणि त्याची जी साईज आहे ती पेन्सिल साईज असणं फार गरजेचं आहे. त्यानंतर जी आपण काडी निवडतो, ज्याला आपण सायन म्हणतो, तो कोणत्या स्टेजला आपण निवडतोय हे पण फार महत्वाचं आहे. या याच्यावरती कलमांचा सक्सेस रेट हा सगळ्यात जास्त अवलंबून असतो. आंब्यामध्ये कलम बांधणी ही जून जुलै नंतर आपण ऑक्टोबरपर्यंत करू शकतो. साधारण मे मध्ये आंब्याची फळांची काढणी झाल्याच्या नंतर झाडाला एक ते दीड महिन्याचा आराम द्यावा लागतो, त्याला आपण रेस्ट पिरियड म्हणतो. त्याच्यामध्ये काय होतं की झाडं जमिनीतून जे अन्नद्रव्य घेतंय किंवा झाडाची जी एनर्जी फळांमध्ये गेलेली आहे ती एनर्जी परत रिस्टोअर झाली पाहिजे, यासाठी आपण झाडाला एक ते दीड महिन्याचा आराम देतो. त्याच्यानंतर काडी निवडण्याची वेळ येते. आता काडी निवडताना नेमकं काय काळजी घ्यायची याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. काडी निवडताना ही काळजी घ्यायची आहे की ज्या आंब्याचे आपल्याला काड्या काढून कलम करायची त्या झाडाचे सुरुवातीला पानं कट केले पाहिजे. पानं कट करणं आवश्यक नाहीये, पानं कट केले तरी चालतात किंवा नाही केले तरी चालतात. आता काडी निवडताना दुसरी काळजी अशी घ्यायची की जे डोळे ते डोळे फुगून आलेले पाहिजे. तुम्हाला दाखवतो मी इथे बघा की अशा पद्धतीनं जेव्हा डोळे फुगून येतील ही काडी कलम करण्यासाठी सक्सेसफुल आहे. बऱ्याच वेळेस शेतकरी काय करतात की सुप्तावस्थेतली जी काडी आहे ती कलम बांधण्यासाठी निवडतात, त्याच्यामुळे काय होतं की सक्सेस रेट हा कमी होऊन जातो किंवा ते कलमाची काडी वाळून जाते, खराब होऊन जाते. त्यामुळं काडी निवडताना काळजी घ्यायची की डोळा हा फुगीर झालेला पाहिजे, फुगलेला पाहिजे, म्हणजे त्याच्यामध्ये एनर्जी स्टोअर झालेली राहते, ऊर्जा तयार झालेली राहते आणि ती कलम केल्याच्या नंतर लगेच चार पाच दिवसामध्ये त्याला फुटवे निघायला सुरुवात होते आणि ती कलम सक्सेस होते. अशाच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपला छानसा अभिप्राय द्या. धन्यवाद.